होळी ह्यो सण कोकणात तसेच महाराष्ट्रातील इतर भागात एकदम थाटामाटात साजरो केला जाता आणि होळीची सोंगा ह्यो एक महत्त्वाचो भाग हा. आणि आमच्या सडेगुडवळे गावातील जी पारंपरिक सोंगा काढली जातात तर त्यातील काही सोंगा आज आपण बघतलो. तर नक्कीच आजचो व्लॉग शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आज
नेसली पैठण साडी पदर वाऱ्याने जाय. नेसली पैठण साडी पदर वाऱ्याने जाय. नेसली पैठण साडी पदर वाऱ्याने जाय. केसरकाची पोर गेली पाण्याला, पाण्याला पदर वाऱ्याने जाय. पाण्याला पाण्याला पदर वाऱ्याने जाय. केसरकाची पोर गेली पाण्याला, पाण्याला पदर वाऱ्याने जाय. पोर गेली पाण्याला, पाण्याला पदर वाऱ्याने जाय. नेसली पैठण साडी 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 पदर वाऱ्याने जाय. कैसे सीता ए गावड्याची पोर गेली पाण्याला, पाण्याला पदर वाऱ्याने जाय. गावड्याची पोर गेली पाण्याला, पाण्याला.
पदर वाऱ्याने जाय. नेसली पैठण साडी पदर वाऱ्याने जाय. नेसली पैठण साडी पदर वाऱ्याने जाय. हे थैसर हे पाटलाची पोर गेली पाण्याला, पाण्याला पदर वाऱ्याने जाय. पाटलाची पोर गेली पाण्याला, पाण्याला पदर वाऱ्याने जाय. पाण्याला पदर वाऱ्याने जाय. थैसर. बसतो आता. हातात करसी
दादा दिदा
हे नवस बोलते मी वय देवाला, नवस बोलते मी वय देवाला.
नवस बोल देव देवाला, नवस बोल देवाला.
मुलगा होऊन दे माझ्या बांधवाला, मुलगा होऊन दे माझ्या बांधवाला.
दिवा लावीन अंगणीला, दिवा लावीन अंगणीला,
दिवा लावीन अंगणीला, दिवा लावीन अंगणीला.
नवस बोलते मी रामचंद्राला, नवस बोलते मी रामचंद्राला,
नवस बोलते मी वरदेवाला, नवस बोलते मी वरदेवाला.
मुलगा होऊन दे माझ्या बंधवाला, मुलगा होऊन दे माझ्या बंधवाला,
मुलगा होऊन दे माझ्या बंधवाला, मुलगा होऊन दे माझ्या बंधवाला.
दिवा लावीन अंगणीला, दिवा लावीन अंगणीला,
दिवा लावीन अंगणीला, दिवा लावीन अंगणीला.
नवस बोलते मी लिंगोबाला, नवस बोलते मी लिंगोबाला,
नवस बोलते मी लिंगोबाला, नवस बोलते मी लिंगोबाला.
मुलगा होऊन दे माझ्या बंधवाला, मुलगा होऊन दे माझ्या बंधवाला,
मुलगा होऊन दे माझ्या बंधवाला, मुलगा होऊन दे माझ्या बंधवाला.
दिवा लावीन अंगणीला, दिवा लावीन अंगणीला,
दिवा लावीन अंगणीला, दिवा लावीन अंगणीला.
जय तिचा.
आता तिचा. तर मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वयं रहा. Bye bye.